नमस्कार मंडळी, तर आज मी आलो आहोत तळेकांटे येथे. आज सर्व लोक आहेत तिकडे उतरत आहेत, येत आहेत.
जा ना. अरे चल, काय नाही होत.
त्याला बाजू
तिच्या बाजूला बस.
ह्यांना मंगळागौर एवढी आवडली की ह्यांनी सांगितलं की आम्हाला पण शिकवा म्हणून, आणि त्यांना फुगडी घालायची होती तर त्यांनी फुगडी पण घातली आमच्यासोबत. दहा वाजलेत आणि आत्ता आम्ही तळेकांटेमधून आलेलो आहोत आणि अजून आम्हाला वाडीमध्ये आमच्या चार पाच ठिकाणी नाचायचं आहे. आणि जेवण वगैरे झालं की आम्ही परत नाचायला सुरुवात करणार आहोत.
कशी नाचते कशी नाचते कशी नाचते कशी नाचते कशी नाचते कमाल फुलावर नजर डोलते, कमाल फुलावर नजर डोलते, कमाल फुलावर नजर डोलते, कमाल फुलावर नजर डोलते.